हा, शेळ्या 9, 10, 10 शेळ्या आता 2-4 पिली येत.
बरं आहे, बरं आहे, मग काय.
मग शेतात जो आता मी येतो उद्या परवा तिकडे.
बरं, या या या.
मग काय चाललंय?
काय नाही, निवांतच दुकानात कांदा काढायला टाईम आहे.
मालक.
हा.
अबे कानावर आपला आमदार आहे ना पहिले आमदार निलेश लंके.
हा.
या खासदारकीला उभी राहिल मला कानगी आहे.
राहिलेच राहिलेच.
राहिले का खासदारकीला?
हा, राहिलेच.
बिंदास. मग आता आमचं मतदान तिकडं नाही हो.
हा, पण तुमच्या ओळखीच्या लोकांना सांगा इकडे आले हो.
हो, आम्हाला ते निलेश लंके भाऊन आम्हाला काय सोय केली आम्हाला माहित आहे तिकडं.
तुम्ही इकडे लोकांना सांगा.
आपल्या कोरोनाच्या काळात.
हा, बरोबर.
पण कसं आपलं मतदान तिकडं नाही हो मालक.
अहो, मतदान नसलं तरी लोकांना तुम्ही सांगू शकता ना आमची अशी सोय होती
हो, करू आपण खासदारकी मला बातमी होती ती खासदारकी राहिलेत म्हणून.
तुम्ही जेवढे लोक ओळखीचे असतात त्यांना सर्वांना सांगायचं, त्यांना मतदान करा.
हो, करतो, पाठवा. मी येतो 2-3 दिवसाकडे मालक तिकडे.
हा, या या या.
हो, येतो. मला मागच कळालं बरं, 4-5 दिवस झाले पहा ते कळालं मला बातम्यात.
हा, राहणार राहणार, उभे राहणार खासदारकीला.
राहू द्या बिजाल, मला पत्ता लागला खासदारकी राहिलेत म्हणून.
हा हा हा.
हो, राहू द्या, लय काळजी केली हो आमची कोरोनाच्या काळात. तुम्हाला सांगतो ना, ते मायबापासारखा माणूस होता तो.
हो हो, केली ना.
लय लय गरिबाची व्यवस्था केली त्यानं, लय गरिबाची व्यवस्था केली.
हो हो, केली ना.
हो, बरं येतो मालक 2-3 दिवसाकडे मी तिकडं.
या या या.
हो.
प्रकाश आलं, काम लागलं होतं का द्यायला?
आलाय आला, एक मिनिट थांबा.
हां.